नमस्कार. मुरांबा या मालिकेच्या येणाऱ्या 23 तारीखच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळतं की आता रमा ही मंदिरामध्ये आलेली असते आणि त्याच मंदिरात माहीसुद्धा आलेली असते. आता मंदिरात जाण्याअगोदर रमा आपलं चप्पल शिवून घेत असते, तर आता माहीजवळ तिची पाट असते. आता माही मागूनच रमाला पाहते आणि म्हणते, ही तर अगदी माझ्यासारखीच वाटत आहे, अगदी छान दोन वेण्या, खरंच मला हिला पाहावं लागेल. आता माही असं बोलताच रमा तर तिथून निघून जात असते आणि माहीचा लक्ष रमाकडे पडतो. आता रमाला पाहिल्यानंतर माहीला धक्काच बसतो. माही म्हणते, ही तर रमाच आहे, म्हणजे याचा अर्थ रमा जिवंत आहे आणि जर रमा जिवंत असेल तर मग माझा अक्षय मला मिळणारच नाही. असं म्हणत आता माहीला काय करावं काहीच सुचत नाही, कारण रमा जिवंत आहे या गोष्टीचा माहीला धक्का बसलेला असतो. आता रमा जिवंत आहे हे सत्य माहीला तर कळालेलं असतं, परंतु आता हे सत्य माही अक्षयपर्यंत पोचवेल का आणि अक्षय आणि रमाला एकत्र आणण्यासाठी प्रयत्न करेल का, की पुन्हा एकदा माही स्वतःचं प्रेम मिळवण्यासाठी अक्षय आणि रमामध्ये दुरावा निर्माण करेल? या सर्वच प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचेच अगदी मनपूर्वक धन्यवाद.